सन्माननीय आमचे भाजपचे जिल्हाध्यक्ष अविनाशजी यांनी पत्रकार परिषदेमागचा हेतू आपल्या सर्वांना सांगितला. या सर्व प्रचारामध्ये माननीय भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब यांच्या दोन जानेवारीच्या आमच्या सर्व कार्यकर्त्यांच्या संवाद मेळाव्यापासून जी सुरुवात झाली आणि काल माननीय मुख्यमंत्री यांच्या संवाद सभेपर्यंत हा आमचा प्रवास हा त्यांनी सांगितला. या सगळ्या कालावधीमध्ये माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं विजन म्हणजे सबका साथ सबका विकास हे त्यांचं कायम सूत्र राहिले आणि हे सगळं सबका प्रयास याच्या माध्यमातून हे आजवर शक्य झालंय हे माननीय पंतप्रधानांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे संवादापासून संवादापर्यंत हा जो प्रचाराचा प्रवास आम्ही आपल्याला सांगितला त्याच्या पाठीमागे आपल्या सगळ्यांपर्यंत आम्ही कशा पद्धतीनं पोहोचू शकलो हे आम्ही सांगतोय. म्हणजे काल कामोठ्यामध्ये आमच्या वॉर्ड निहाय पोलिंग एजंटच्या सभा पार पडल्या, सोशल मीडियाच्या माध्यमातून निर्माण केलेल्या वॉर रूम्स असतील किंवा उमेदवारांचे प्रचारपत्रकं असतील, या सगळ्याच बाबतीमध्ये भारतीय जनता party, Shiv Sena, Rashtrawadi, R P I या आमच्या महायुतीनं सतत प्रचारामध्ये आघाडी घेतली. प्रचार करत असताना घराघरापर्यंत आम्ही गेलं पाहिजे याच्यावरती सगळ्यांचा आमचा विशेष आग्रह होता. प्रचार करत असताना आपल्याला कल्पना आहे, प्रभाग क्रमांक एक पासून वीस पर्यंत धरा, एक आणि दोन प्रभाग आहे, त्याच्यामध्ये ग्रामीण भाग जास्त प्रमाणात आहे आणि तीन नंबर प्रभाग जो आहे या तीन नंबर प्रभागामध्ये आता मोठ्या प्रमाणावरती नागरीकरण आता त्या ठिकाणी झालंय. इनफॅक्ट तीन नंबर प्रभाग जो आहे संपूर्ण वीस वॉर्डामध्ये सगळ्यात जास्त मतदान म्हणजे सेहेचाळीस हजार सातशे पेक्षा जास्त मतदान हे त्या एका प्रभागात आहे. आता या सगळ्या लोकांपर्यंत पोहोचायचं मतदारापर्यंत, तर त्यासाठी कार्यकर्त्यांची चांगली टीम असावी लागते, कार्यकर्त्यांचं चांगलं नेटवर्क असावं लागतं, जे आमच्या सुदैवानं आमच्याकडे सातत्यानं राहिलेलं आहे. राज्याचे माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी, सन्माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि अजितदादा पवार या सगळ्यांच्या बरोबरीनं काम करत असताना आम्ही महायुतीचे कार्यकर्ते आहोत, सन्माननीय आठवले साहेबांचे आम्ही कार्यकर्ते आहोत. तर संवाद या विषयावरती आम्ही सतत भर ठेवला. आम्ही प्रचाराची पत्रकं घेऊन लोकांच्याकडे गेलो, त्यांच्याशी संवाद साधलाय. आम्ही फक्त प्रचाराच्या निमित्तानं लोकांकडे गेलेलो नाही, आम्ही सातत्यानं मोदी सरकारची कामं लोकांपर्यंत घेऊन गेलो आहेत, राज्य सरकारची कामं लोकांपर्यंत घेऊन गेलो आहेत. त्यामुळे लोकांना आम्ही नवीन नव्हतो, लोकां लोकां लोक आमल्या आम्हाला नवीन नव्हती. भारतीय जनता पार्टी म्हणून आमची ताकद काय आहे सगळ्यात जास्त, की आम्ही बहुतांश इमारतींमध्ये आमचे सेक्टर प्रमुख आहेत. भाजपची मूळ रचना आमची शक्ती केंद्र प्रमुख, बूथ अध्यक्ष ही आमची रचना आहेच. पण त्याचबरोबरीनं आम्ही आता बिल्डिंग प्रमुख नेमले आणि त्या बिल्डिंग प्रमुखांमार्फत आम्ही वेगवेगळ्या सोसायट्यांचे चेअरमन, सेक्रेटरी यांच्यापर्यंत आम्ही पोहोचलो. प्रत्यक्ष मुख्यमंत्र्यांच्या संवाद सभेचं आमंत्रण घेऊन त्यांच्यापर्यंत पोहोचलो. आम्हाला आनंद आहे की मुख्यमंत्री काल आले आणि मुख्यमंत्र्यांनी जो संवाद साधला, मला कल्पना आहे आपण सारी पत्रकार मंडळी आहात, गेली अनेक वर्ष या क्षेत्रामध्ये काम करताय. मी वेगवेगळ्या आपल्या पैकी पत्रकारांच्या मुलाखती सुद्धा वेगवेगळ्या चॅनल्सवरती पाहिल्या, आपापली मतं आपण व्यक्त केली. सगळी काही आम्हाला आवडणारी आणि आम्हाला समाधान देणारी असते असं नाही, पण पत्रकार म्हणून आपली अभिव्यक्ती स्वातंत्र्य आपल्याला, आपण आपली मतं व्यक्त केलेली आहे. आमच्या परीनं आम्ही लोकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केलेला आहे. मुख्यमंत्र्यांनी काल इथे आल्यानंतर पनवेल महापालिकेचं काम सांगितलंच, पण त्याही पलीकडे जाऊन पनवेल महानगर कसं वेगानं विस्तारित होत आहे हे सुद्धा सांगितलेलं आहे. काल मुख्यमंत्री कोल्हापूरमध्ये होते आणि तिथून ते पनवेलमध्ये आले. कोल्हापूरमध्ये तिथे विषय आहे कोल्हापूर महापालिकेची हद्दवाढ आणि त्या संदर्भात मुख्यमंत्र्यांनी तिथं मत व्यक्त केलं, सोशल मीडियावरती ते उपलब्ध आहे. आपली महापालिकाच नव्यानं निर्माण झाली आणि या महापालिकेच्या क्षेत्रामध्ये इन्फ्रास्ट्रक्चर कसं वाढतंय, या वाढणाऱ्या इन्फ्रास्ट्रक्चरला चॅलेंजेस काय आहे, मग त्याच्या दृष्टिकोनातून रस्त्यांचं जाळं कसं निर्माण केलं जातं, पाण्याची गरज मुख्यमंत्री महोदय बोलले आणि आम्ही आमच्या जाहीरनाम्याच्या माध्यमातून देखील आपल्या सर्वांपर्यंत हे मांडलेलं आहे की कशा पद्धतीने आम्ही पुढे जातोय. सगळ्याच्या सगळ्या आमचे जे उमेदवार आहेत या सगळ्या उमेदवारांना आम्ही आता या आमच्या महायुतीचे हे एका अर्थानं केंद्र सरकार, राज्य सरकार या महायुतीचे हे एका अर्थानं आमचे असं म्हणूया की जनदूत आहेत, की जनतेच्या आशा आकांक्षा आमच्यापर्यंत पोहोचल्यात. कालच्या सभेमध्ये ते आम्ही मुख्यमंत्र्यांपर्यंत नेल्या आणि यांच्यामार्फत आमच्याकडे आलेल्या जनतेच्या आशा, अपेक्षा, समस्या या सगळ्या आम्ही लोकांच्या मार्फत लोकांच्या मार्फत त्या ठिकाणी मुलाखतकर्त्यांनी मुख्यमंत्र्यांच्या पुढे मांडल्या आणि मग मुख्यमंत्र्यांनी त्या बाबतीमध्ये आपल्या परीनं त्याच्यावरती राज्य सरकार म्हणून काय करणार हे सांगितलं. आता पाण्याचा विषय साहजिकच आहे, त्या बाबतीमध्ये माननीय मुख्यमंत्री महोदय बोलले की एक कर्जत मधलं शिलार धरण साडेपाचशे एम एल डी आणि त्याच्यासाठी आता कालच मुख्यमंत्र्यांनी त्या सभेमध्ये सुद्धा जाहीर केलं की खर्च M M R D A करणार, पालिकेवरती खर्चाचा भार नाही.
मला कल्पना आहे आपल्या सगळ्यांनी सातत्यानं पालिकेच्या हिताची काळजी घेतलेली आहे. पालिकेचा रुपयानं रुपया चांगल्या पद्धतीनं कसा खर्च होईल यावर आपला सातत्यानं कटाक्ष राहिलेला आहे. आणि मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की याचा खर्च पालिकेवर नाही भार टाकणार, त्याच्यामध्ये आम्ही एम एम आर डी उभे करेल आणि कशा पद्धतीनं पुढे कॉन्ट्रीब्युशन होईल ते बघू, पण सुरुवातीच्या इन्फ्रास्ट्रक्चरला त्याचा भार पालिकेवर लागणार नाही. एक खूप मोठा रिलीफ एका अर्थानं मुख्यमंत्री महोदयांनी तो दिलेला आहे की मुळातच ते संकल्पित आहे आणि त्यामुळे या बाबतीमध्ये पुढेही कार्यवाही झालेली आपल्याला पाहायला मिळणार आहे. मुख्यमंत्री महोदयांनी त्याच्या बरोबरीनं या सगळ्या परिसराच्या दृष्टिकोनातून जे अन्य सगळ्या पायाभूत सुविधा निर्माण होत आहेत त्याचाही उल्लेख या ठिकाणी केला आणि या सगळ्यामुळे या परिसरामध्ये खूप मोठ्या प्रमाणात लोकसंख्या वाढेल, पाण्याची गरज त्यामुळे भागते आहे, बाकीचं सगळं नेटवर्क आहे, यामुळे निश्चित आहे रोजगार वाढणार आहे. या परिसरामधल्या लोकांना या ठिकाणी हा रोजगार वाढणार आहे. मग नैना शहर असेल, तिसरी मुंबई जी होती आहे या तिसऱ्या मुंबईच्या बाबतीमध्ये उल्लेख झाला. या सगळ्यामुळं पनवेल एक आंतरराष्ट्रीय दर्जाचं शहर म्हणून एस्टॅब्लिश होईल हे मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलं. की इतक्या मायन्यूटली एक राज्याचा मुख्यमंत्री एकेका शहराचा विचार करतो आणि त्यामुळे खरोखरच या परिसरामधले जे सोसायटीचे चेअरमन सेक्रेटरी हे त्या ठिकाणी आलेले होते, नंतरही अनेक जण आम्हाला भेटले, त्यांनी समाधान व्यक्त केलं की जवळपास मुख्यमंत्र्यांनी प्रत्येक विषयावरती आपलं मत त्या ठिकाणी मांडलेलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण पाहतो या प्रचाराच्या दरम्यान आम्ही प्रचार करत असताना आम्ही सातत्यानं विकासावरच भर दिला, जो मुख्यमंत्र्यांनी सुद्धा काल त्यांच्या सगळ्या संवादाचा कळीचा मुद्दा होता. आणि विकास हेच आता सर्व मतदारांच्या मनातला सगळ्यात मोठा मुद्दा आहे की त्याच्या आधारावरच ते आज या परिसरात राहत आहेत, त्या परिसरामध्ये त्यांचं राहणं खऱ्या अर्थानं मला वाटतं सार्थ ठरू शकतं. आणि म्हणून आम्ही विकासाची भाषा त्या प्रचाराच्या दरम्यान केली. दुर्दैवानं विरोधकांकडे त्यांनी केलेलं काही मांडायला नव्हतं, त्यामुळे त्यांनी सुद्धा काही जाहीरनामा काढलाय, त्या जाहीरनाम्याच्या माध्यमातून त्यांनी मांडायचा प्रयत्न केलाय. टीकेशिवाय त्याच्यामध्ये फार काही आहे असं मला वाटत नाही. आणि मग कुठेतरी अचानकपणानं सांगायचं आम्ही असा टॅक्स पासष्ट टक्के माफ करू, मला वाटतं मुख्यमंत्र्यांनी त्यांना अतिशय सडेतोडपणानं उत्तर दिलंय की ज्यांना निवडून यायचं नाही ते काही आश्वासन देऊ शकतात, ज्यांना निवडून यायचं नाही टीका कुठल्याही पातळीची करत अगदी माझ्यावरती खालच्या पातळीवर जाऊन टीका केलेल्या आहेत. आणि मला व्यक्तिशः सगळ्या आरोपांचं टीकेचं मला आणि आमचे माजी सभागृह नेते परेश ठाकूर यांना टीकेचं धनी बनवण्याचा त्यांनी प्रयत्न केला. एका अर्थानं त्यांनी असं दाखवलं प्रशांत ठाकूर, परेश ठाकूर हेच महापालिका चालवत आहेत. तर मला आपल्याला या ठिकाणी जाणीवपूर्वक सांगावं लागेल की परेश ठाकूर सभागृह नेते होते, भाजपचा आमदारांच्या नातेवाईकाला तिकीट न देण्याचा निर्णय, आणि तोही निर्णय कसा होता, पहिल्यांदा निवडणूक लढवत असेल तर त्याला तिकीट द्यायचं नाही. आधी जे राजकारणात आहेत मुंबईपासून तुम्ही आपण पहा की त्यांना मात्र तिकीट त्या ठिकाणी मुंबईपासून अन्य ठिकाणी दिली गेली, जे आधीपासून राजकारण होते. पण आमदार आता झाला एक वर्षापूर्वी आणि लगेच घरातल्या कुटुंबियांना त्या ठिकाणी सांगतोय, असं घडता कामा नये. यासाठी माननीय या म्हणजे सभागृह नेते माजी परेश ठाकूर यांनी आधीच निर्णय घेतला, मी निवडणूक लढवणार नाही, आणि परेश ठाकूरांनी निवडणूक लढवलेली नाही. त्यामुळे आमच्यावरती जे आरोप करतायत त्यांनी या दृष्टिकोनातून विचार करावं की आपण कशा पद्धतीचे आरोप करतोय. आमच्यावरती भ्रष्टाचाराचा आरोप ज्यांनी केला, त्यांच्या बॅनरवरती ज्यांचे फोटो आहे ते गेली साडेचार वर्ष एक बँक, कर्नाळा बँक ही बुडवल्याबद्दल ते तुरुंगात आहे आणि त्या बँकेच्या ठेवीदारांचे पैसे आमच्यामुळे ठेवीदारांना मिळाले. ते ठेवीदार त्यांच्याशी जास्त संबंधित होते आणि म्हणून एक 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 करत ते त्यांच्यापासून ते त्यांचे सहकारी निखळत गेले. आमच्याकडे जी संख्या एकावन्न होती ती महापालिकेची निवडणूक लागताना आमची पासष्ट झाली. विजय खानावकर महायुतीचे आमचे राष्ट्रवादीचे सहासष्ट झाले. म्हणजे ते आमच्यावर आरोप करतात, पण त्यांनी स्वतःच जरा अंतरंगामध्ये झाकून बघा, या ठिकाणी डोकावून बघावं तर त्यांच्या लक्षात येईल त्यांचा जनाधारही सुटला आणि मग आता त्यांचे सहकारी सुटले. आज आमच्या बरोबर त्यांच्यातले निवडून आलेले सहकारी आमच्या बरोबर का आले, याचं कारण असं आहे की त्यांच्यावरचा जनतेचा विश्वास आधीच उडाला होता. ती जनता या काम करणाऱ्या कार्यकर्त्यांना सांगत होती, तुम्ही यांची साथ सोडा, नाहीतर हळूहळू तुम्ही सुद्धा लोकांच्या मधून बाद व्हाल. आणि त्यामुळे योग्य वेळी त्या त्या आमच्या सहकाऱ्यांनी निर्णय घेतला आणि ते आमच्या बरोबर आले. मला वाटतं की हे एवढंच सेल्फ एक्सप्लेनेटरी आहे. या सर्व प्रचाराच्या दरम्यान आपल्या सगळ्यांपैकी अनेकांनी मतं व्यक्त केली की सहा जण भाजपचे बिनविरोध निवडून आले आणि त्याच्यामुळे मतदारांवरती परिणाम होऊ शकतो. मला या ठिकाणी जाणीवपूर्वक सांगायचं आहे आपल्याला की हे सहा जण जे माघार घेतली गेली त्यांची मुलाखत घ्या, त्यांना विचारा काय केलं, पैसे दिले का आम्ही, त्यांना विचारा का कुठला दबाव आणला, काय पोलीस कंप्लेंट वगैरे झाली का. ज्यांचे ते उमेदवार होते, ज्यांनी त्यांना विश्वासाने उमेदवारी दिली होती, पोलीस ठाण्यामध्ये एखादी तक्रार दाखल झाली का? आणि मग तसं नसेल तर याचा आरोप आमच्यावर कशासाठी आहे? त्यांचे उमेदवारच अशा पद्धतीचे तकलादू स्वरूपाचे होते की ज्यांना उमेदवार देता येत नाही, तर पनवेल शहरात नवीन पनवेलला राहणारे बहुसंख्य उमेदवार दिलेले होते. हे कशाचं लक्षण आहे? आज सन्माननीय जे म्हात्रे साहेब आमच्या बरोबर आले, प्रीतम म्हात्रेजी आमच्या बरोबर आले, त्यांच्याबरोबर त्यांचे सहकारी नगरसेवक आले, त्याच्या आधीच्या वेगवेगळ्या टप्प्यावर वेगवेगळे नगरसेवक आले. आता त्यांच्याकडे वर्षानुवर्ष जे त्यांच्यासाठी लढत होते ते नाही आहेत सोबत, मान्य केलं पाहिजे त्यांनी.
त्यांनी मान्य केलं पाहिजे. आणि त्यामुळं मला असं सांगायचं आहे आणि मला आत्मविश्वासानं आपल्या सगळ्यांच्या समोर सांगायचं आहे की आमचे सहा नगरसेवक निवडून आले याचा आम्हाला फटका बसणार नाही. या उलट ही या ठिकाणी जी ताकद जनतेच्या आशीर्वादानं आमची निर्माण झाली, मला असं वाटतं की ते एका अर्थानं या सगळ्या राजकीय व्यवस्थेमध्ये जे आमची ताकद अधोरेखित झालेली आहे आणि या सहा जणांनी आमच्यासाठी शुभशकून निर्माण केला आहे आणि तो शुभशकून घेऊन या निवडणुकीला आम्ही सामोरं जातोय. आमचे सहा उमेदवार नगरसेवक या भूमिकेमध्ये पोहोचले. शासनाचा निर्णय जाहीर व्हायचा आहे, चौकशी नंतर होईल आणि चौकशी कुठली होऊ द्या, आम्हाला त्याच्यामध्ये कुठल्याही पद्धतीची अडचण नाही आणि आत्मविश्वासानं या निवडणुकीला आम्ही त्यांच्या सोबत सामोरे जात आहोत. आज या एकशे एकोणतीस अ च्या बाबतीमध्ये मी पुन्हा उल्लेख करेन की एकशे एकोणतीस अ चा उल्लेख या ठिकाणी केला गेला आहे आणि असं सांगितलं जात आहे म्हणजे की बावीस हजार नऊशे त्र्याऐंशी गावठाण हद्दीतल्या प्रॉपर्टीजना याचा फायदा एकशे एकोणतीस अ चा मिळाला. आम्ही जर एकशे एकोणतीस अ लावायच्या विरोधात असतो तर बावीस हजार नऊशे त्र्याऐंशी प्रॉपर्टीजना त्याचा फायदा मिळाला असता का? तो कसा मिळाला? कारण गावठाण हद्दीमध्ये सगळीकडे लागले पाहिजेच. ज्यांना ज्यांना टॅक्स लागलाय, ज्यांना ज्यांना टॅक्स लागलाय ग्रामपंचायतीचा त्यांना त्या एकशे एकोणतीस अ चा फायदा मिळतोय आणि त्या एकशे एकोणतीस अ च्या आधारे त्यांचं टॅक्स एकाच वेळेला न लागता त्यांना वीस टक्के, चाळीस टक्के, साठ टक्के, ऐंशी टक्के, शंभर टक्के असा टप्प्याटप्प्याने तो लागत गेलाय. आम्हाला आनंदच आहे, काही अडचण नाही त्याच्यामध्ये. आम्ही तर पन्नास टक्के टॅक्स कमी करा असा आम्ही ठराव आणला, सत्ताधारी ठराव आणत असतात. आम्ही तो ठराव मांडला, त्या ठरावाला पाठिंबा दिला गेला. आज आमच्या विरोधात ज्या एका वार्डामध्ये उभे आहेत आणि ज्यांची आता सगळी लढाई त्या एका वार्डात चालू आहे, त्या आता आरोप करतायत की पत्रकार परिषदेमध्ये आम्ही आरोप ऐकला की असं असं झालं, त्यांच्यामुळे ही टॅक्स माफी झाली. मग मला त्यांना सांगायचं आहे, त्याच पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी सन्माननीय गोविंद राजन जे नगरविकास सचिव आहेत त्यांच्या मिटिंगचाही कोट केला. मग त्या मिटिंगमध्ये त्या ठिकाणी एकशे एकोणतीस अ लागू झाला पाहिजे या दृष्टिकोनातून त्यांनी त्यावेळेला सुतोवाच का नाही केलेला आहे? त्याचा आग्रह त्यांनी त्या बैठकीत का नाही धरलेला आहे? सुप्रीम कोर्टामध्ये चार चार वर्ष यांची लढाई चालू आहे, त्या एकशे एकोणतीस अ चा आग्रह धरून यांना सुप्रीम कोर्टानं चार वर्षात एक रिलीफ का नाही दिला? आत्ता हे उशिरा सुचलेलं शहाणपण आहे. जेव्हा पायाखालची जमीन सरकते त्यावेळेला या सगळ्या गोष्टी सुरू होतात आणि त्यामुळे हे आज निवडणुकीसाठी निवडलेलं यांचं हे खेळणं आहे, हा खुळखुळा ते पंधरा सोळा तारखेपर्यंत वाजवतील आणि त्यानंतर मग ईव्हीएम आणि बाकी सगळ्या गोष्टींच्या नावानं हे सगळे गळा काढणार आहे. आज आम्ही अशा निगेटिव्ह पब्लिसिटीच्या आधारे आणि असा कुठला तरी एखादा मुद्दा, आणि मुख्यमंत्र्यांनी तर उत्तरच दिलं का की लोकांना जर सेवा सुविधा द्यायच्या तर लावावंच लागेल, वाजवी असला पाहिजे आणि तो वाजवी असण्याच्या दृष्टिकोनातून सगळ्या पद्धतीच्या सूचनांचा आम्ही स्वीकार केला आहे. म्हणून आम्ही आपल्या सर्वांपर्यंत हे जे संकल्पपत्र घेऊन आलोय ते संकल्पपत्र आम्ही प्रत्येक शहरामध्ये या ठिकाणी वाटलं. आणि जर या संकल्पपत्राची मागच्या बाजूची पानं आपण पाहाल तर नवीन पनवेल खांदा कॉलनी, कळंबोली, कामोठा, खारघर याची वेगवेगळी पानं आहेत आणि त्या त्या शहरामध्ये आम्ही खारघरमध्ये खारघरवासियांसाठी अशा पद्धतीनं आम्ही नेमकं काय करणार हे त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. आज या संकल्पपत्राच्या माध्यमातून पनवेलच्या विकासाचं हे शाश्वत असं संकल्पपत्र आम्ही आपल्या सर्वांपर्यंत आणलंय.
जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.